नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. प्राध्यापक पंकज विलास पवार यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील प्राध्यापक पंकज विलास पवार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. ते हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज वडूज येथे कार्यरत असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय शुभारंभ निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर, शालीमार, नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. प्राध्यापक पंकज विलास पवार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे.